नमस्कार मंडळी, इथे मी एक फ्लावरचा मोठा गड्डा घेतला आहे. त्यातला अर्धाच गड्डा आपण इथे वापरणार आहोत. त्याचे आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक आणि अर्ध असं 1.5 गाजर घेतलेलं आहे, त्याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. हे सर्व तुकडे आपण एका वाटीमध्ये काढून घेतले आहेत. गाजरचं आणि बीटचं इथे मी साल काढून घेतलेलं आहे. एक बीट घेतला आहे, त्याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. बीट घातल्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि छोटे तुकडे केल्यामुळे भाजी लवकर शिजते. आता या सर्व भाज्या धुवून कुकरमध्ये घालायच्या आहे. इथे माझ्याकडे बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे इथे मी घातलेला नाही आहे, तुम्ही यामध्येच घाला. बीट घालून भाज्या शिजण्यापुरतंच पाणी घालायचं आहे. मीठ घालायचं आहे, पावभाजी मसाला आणि वाटाणे घालायचे आहेत आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. या पद्धतीने बारीक चिरून घ्या किंवा थोडेसे जाडसर ठेवून नंतर चॉपरमध्ये बारीक चिरून घेतले तरीसुद्धा चालतील. कांदा छान असा बारीक चिरला ना तर त्याची ग्रेव्हीसुद्धा छान तयार होते. इथे मी 2 सिमला मिर्च मध्यम आकाराच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 4 टोमॅटो आहेत ते सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे आपल्या सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण कांदा आणि सिमला मिर्च टोमॅटो परतून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल आणि बटर घातलं आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. कांदा परतत होता तोपर्यंत इथे मी आले लसूणची पेस्ट केली होती ती सुद्धा घातली आहे. आता सिमला मिर्च घालून सुद्धा छान परतून घेऊया. 1 मिनिट परतल्यानंतर यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सुद्धा 2 ते 3 मिनिट छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालूया. 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 2 चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. छान आपल्याला हे मंद आचेवर 2 ते 3 मिनिट या मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट छान परतून घेतल्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण भाज्या शिजवताना मीठ घातलं आहे त्याच अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा धने पावडर आणि 1 मोठा चमचा कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथीमुळे छान असा स्वाद येतो. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर त्याऐवजी कोथिंबीर कट करून घातली तरीसुद्धा चालेल. 1 मोठा चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे, त्यामुळे भाजीला स्वाद छान येतो. 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर रंग पहा किती सुरेख आलेला आहे. कुकरसुद्धा आपला गार झालेला आहे. आता या शिजलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. रंग पहा किती सुरेख आलेला आहे आणि सगळ्या घरामध्ये छान असा पावभाजीचा सुगंध पसरलेला आहे. आता या भाज्या स्मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर अशा तांब्याने सगळ्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत.
यामध्ये 4 उकडून घेतलेले बटाट्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालूया आणि सर्व भाज्या ह्या स्मॅशरच्या सहाय्याने बारीक करून घेऊया. छान अशा सर्व भाज्या आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. भाज्या सर्व आपण अगोदर शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे याला जास्त काही शिजवायची गरज नाहीये. पॅनमध्ये तेल, मिरची पावडर, पावभाजी मसाला घातला आहे. छान असा तडका पावभाजीवर घालायचा आहे. कोथिंबीर घालायची, बटर घालायचं आणि 2 ते 3 मिनिट छान ही पावभाजी शिजवून द्यायची आहे. 15 ते 20 मिनिटात इथे आपली चमचमी झटपट स्ट्रीट स्टाईल पावभाजी तयार झालेली आहे. आता लगेचच पावसुद्धा गरम करून घेऊया. पाव मधोमध कट करून घ्यायचं, तव्यावर थोडंसं बटर घालायचं, पावभाजी घालायची, कोथिंबीर घालायची, छान असे पाव त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पाव गरम केले ना तर पाव खायला सुद्धा अगदी छान लागतात. 15 ते 20 मिनिटात अगदी मस्त झटपट चमचमीत अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. घरामध्ये पाहुणे येणार असतील, छोटी पार्टी असेल किंवा हळदी कुंकू असेल त्यावेळेसुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.